नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. उबाठा गटाच्या नेत्यांचा सुहास बाबरांना पाठिंबा. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत ATPADI तालुका आणि खानापूर विधानसभा मतदारसंघाचे राजकारण क्षणाक्षणाला बदलत आहे. शिवसेना महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांना चक्क शिवसेना उबाठा पक्षाच्या नेते मंडळींनी पाठिंबा दिलाय. शिवसेनेला शिवसेनेचा पाठिंबा असणारी महाराष्ट्रातील एकमेव घटना आटपाडीत आणि पर्यायाने खानापूर विधानसभा मतदारसंघात घडले. ATPADI तालुक्यातील कौठुळी येथे शिवसेना महायुतीचे उमेदवार सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील, अमोल मोरे, आबासू सावंत, दादासो कुचेकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडलाय. बापूसाहेब मगर, रामदास मगर, संपत मगर, मारुती मगर, आनंद मगर, संभाजी मगर, प्रणव मगर, बाळासो मगर, अंबादास मगर, बाळू मगर, सोहम मगर, जगन्नाथ मगर, सुरेश मंडले, आबा मंडले, सुरेश रेड्डी, लाला बोडरे आदींनी शिवसेना महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा जाहीर केलाय. तसेच खानापूर येथे रविकिरण हिंगमिरे, खानापूर नगरपंचायतच्या नगरसेविका मेघनाताई हिंगमिरे, चंदना भगत, दादा भगत यांच्या उपस्थितीत शिवसेना उबाठा गटाच्या नेत्यांनी शिवसेना महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांना विजयी करण्याचा निर्धार केलाय. विकासाच्या भूमिकेने आम्ही पक्षीय राजकारण बाजूला ठेवून सुहास बाबर यांना पाठिंबा दिल्याचं स्पष्ट करत सर्वांच्या पाठबळावर सुहास बाबर यांचा विजय निश्चित असल्याचं तालुका प्रमुख बापूसाहेब मगर यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, seven star news.